नमस्कार श्रोते हो, श्री गजानन महाराजांच्या श्री गजानन विजय या दासगणू विरचित पोथीचे डॉक्टर मानसी पुष्कराज धामणकर मेहेंदळे यांनी मराठीमध्ये कथासाररूपी रूपांतरित केलेल्या श्री गजानन विजय ग्रंथ कथासार या पुस्तकाचे वाचन आपण करत आहोत. श्री गजानन विजय कथासार अध्याय ३रा. श्री गणेशाला वंदन करून तृतीय अध्यायाला सुरुवात करूया. महाराज, तुमचा असाच आशीर्वाद आमच्या पाठीशी राहू दे. तुम्ही करुणेचा सागर आहात. महाराजांचं दर्शन घेण्यासाठी दूर दूरवरून भक्तमंडळी रोज बंकटलालच्या घरी येत होती. मध असतो तिथे मधमाशा आपसूक येतातच. एकदा काय झाले, महाराज त्यांच्या आसनावर स्थिर बसले होते. सकाळची वेळ होती. सूर्यदेव उगवण्याची वेळ झालेली. झाडांवर पक्ष्यांचा किलबिलाट सुरू होता. कोंबडा आरवत होता. मंद अशी वाऱ्याची झुळूक वाहत होती. अशा त्या रम्य पहाटे एक साधू शेगावात दर्शनासाठी आले होते. अगदी साधा गोसावी होता तो. श्रीमंतांच्या गर्दीत तो कुठून दिसणार? भगवी चिंधी डोक्याला बांधली होती. उजव्या काखेत एक झोळी होती. कोपऱ्यात एकीकडे तो गोसावी बसला होता. गर्दी खूप होती. गोसाव्याला मनात वाटलं, आता आपल्याला दर्शन मिळणार की नाही? तो तिथेच बसून मनापासून महाराजांचं चिंतन करू लागला. महाराजांचा नावलौकिक त्याने काशीमध्ये ऐकला होता. महाराजांना गांजा अर्पण करण्याचा नवस त्याने केला होता. त्याला वाटले की बहुतेक आपला हा हेतू आता पूर्ण होणार नाही. इथे गांजाचं नाव काढलं तरी लोक आपल्याला नावं ठेवतील. आपण तर गांजा नवस फेडण्यासाठीच शेगावी आलो आहोत. माझ्या नवसाची ती मात सांगू तरी कोणाप्रत? ज्याला जी वस्तू आवडते त्याचाच नवस तो सांगत असतो. त्यांचे मनोगत स्मरून महाराज म्हणाले, आणा तो काशीचा गोसावी इकडे. तो बघा त्या कोपऱ्यामध्ये दडून बसलाय. हे ऐकून त्या गोसाव्याला अतिशय आनंद झाला. मनात म्हणाला, खरंच हे त्रिकालज्ञ संत आहेत. मी जे काही मनामध्ये चिंतले ते सर्व यांनी जाणले. ज्ञानेश्वरीच्या 6व्या अध्यायामध्ये कथा आहे की स्वर्गलोकीच्या गोष्टी योगीवरांना समजतात. त्याचा प्रत्यय आज मला इथे आला. धन्य आहेत साधूवर. लगेचच मंडळींनी गोसाव्याला महाराजांपुढे आणलं. महाराज त्याला वदले, काढ तुझ्या झोळीतून. 3 महिने त्या झोळीत तू जी गोष्ट लपवून ठेवली आहेस ती काढ आता बाहेर. हे ऐकताच गोसावी महाराजांपुढे गडबडा लोळू लागला. त्याने महाराजांना साष्टांग नमन केले. महाराज वदले, असा नवस केलास तेव्हा लाज नाही वाटली? मग तुला आता का लाज वाटतेय? गोसावी महाधूर्त होता. महाराजांना म्हणाला, मी नवस फेडतो महाराज, पण ह्या गरिबाची अजून एक इच्छा पूर्ण कराल का? माझ्या बुटीची आठवण कायम राहून दे तुम्हाला. भक्ताची इच्छा ज्ञाता पुरवीत असतो. अंजनी जी वानरी होती तिने त्रिपुरारीची प्रार्थना करून सांगितले की तुम्ही माझ्या उदरी जन्म घ्या, माझे मनोरथ पूर्ण करा, अशीच माझ्या बुटीची आठवण तुम्ही ठेवा.
गोसाव्याने झोळीतून बुटी काढली, महाराजांना चिलमीमध्ये घालून पाजली. महाराज मनात किंचित घोटाळले. गोसाव्याला म्हणाले, आई आपल्या लेकरांचे वेडेवाकडे चाळे पण पुरवते. असा हा बुटीचा वृत्तांत. अशी ही गांजाची प्रथा पडली. लक्षात ठेवा, व्यसनाधीनता नाही झाली महाराजांना. त्यांचा निर्धार होता खरा. महाराज कधी वेद म्हणायचे, कधी वेगवेगळ्या रागातून गाणे गायचे. महाराज कधी भजन म्हणायचे, कधी नुसते मौन पालन करायचे, कधी कोणाच्या घरी जाऊन बसायचे. असा वेगवेगळा त्यांचा दिनक्रम असायचा. त्या शेगावी एकदा असं झालं की नामवंत असे जानराव देशमुख होते. त्यांचा प्राणांत होण्याची वेळ जवळ आली होती. वैद्यांनी अथक प्रयत्न केले होते, पण शक्ती पार निघून गेली होती. तिळभर असं यश पण वैद्यांना मिळालं नव्हतं. घोंगड्यावर त्यांना काढून ठेवा अव सर्व आप्तांना कळवा असं वैद्यांनी सांगितलं. तेव्हा काही आप्त म्हणाले, सर्व प्रयत्न केले, पण आता एक शेवटचा प्रयत्न करूया. या बंकटलालच्या घरी एक संत आले आहेत, त्यांचा आशीर्वाद घेऊन बघूया. ते बंकटलालच्या घरी गेले. बंकटलालला सर्व परिस्थिती त्यांनी वर्णन केली व म्हणाले, महाराजांच्या चरणाचं तीर्थ द्या ना आम्हाला, माझ्यावर कृपा करा, ही विनवणी करतो मी तुम्हाला. बंकटलालने सर्व वडिलांना सांगितले. भवानीराम मनाने सज्जन होते. दुसऱ्याचे दुःख ऐकून ते विव्हळले. त्यांनी एका भांड्यामध्ये पाणी भरले, समर्थांच्या चरणांना लावले आणि विनवून महाराजांना सांगितले की जानरावांसाठी तीर्थ देतोय. महाराजांनी होकारार्थी मान डोलावली. जानरावांना ते तीर्थ पाजले. त्यांच्या घशाची घरघर बंद झाली. हात हलवू लागले, किंचित डोळा उघडू लागले. तीर्थाने त्यांना आराम पडू लागला. तीर्थाचा प्रभाव त्यांच्यावर झाला. त्या प्रकाराने सर्व नारी नर आनंदित झाले. महाराजांचा अधिकार सगळ्यांना कळलेला. औषध हळूहळू बंद करून सर्व भिस्त तीर्थावर ठेवली. त्या योगाने आरोग्यता जानरावांना प्राप्त झाली. 8 दिवसातच जानराव पूर्वीप्रमाणे झाले. मग ते मुद्दाम भवानीरामांच्या घरी समर्थांच्या दर्शनासाठी आले. महाराज खरंच कलियुगातील मनुष्याचा खरा आधार आहेत. संत मृत्यू टाळत नसतात, निसर्गाच्या फेऱ्यामध्ये लुडबुड करत नाहीत, पण आगंतुक संकट असल्यास ते मार्गातून ते दूर करतात. मृत्यूचे 3 प्रकार आहेत: आध्यात्मिक, आधिभौतिक आणि आधिदैविक. आध्यात्मिक हा बलिष्ठ असतो. आधिभौतिक हा कुपथ्याने होतो, त्यातून व्याधी निर्माण होतात, त्याचा परिहार औषधाने करता येतो. मात्र औषधी देणारा शास्त्रज्ञ असला पाहिजे. आधिदैविक नवसाने घालवता येतो. आध्यात्मिक मृत्यू कोणाच्या हातून टळत नाही. अर्जुनाचा बालक अभिमन्यू कृष्णासमक्ष असून त्याला मृत्यू आला. मनामध्ये श्रद्धा व विश्वास पूर्ण हवा.
गजाननमहाराज हे वेशधारी नव्हते, ते साक्षात्कारी होते. म्हणून तीर्थाने व्याधी बरी झाली. देशमुख बरे झाल्यावर त्यांनी बंकटलालच्या घरी भंडारा घातला. महाराजांनी मनात विचार केला आणि कडकपणा धरायला हवा असे ठरवले. त्यांचा कडकपणा इतरांना सहन झाला नाही, पण त्यांच्या भक्तांना त्याचे काही वाटले नाही. वाघिणीला सगळे घाबरतात, पण तिची पिल्लं तिच्या कुशीत निर्धास्त झोपतात. कस्तुरीच्या शेजारी माती असते, तिला पण मोल प्राप्त होते. ज्या जमिनीत ऊस पिकतो त्याच जमिनीत निवडुंग आणि मोगरा पण वाढतो. एकाच स्थानात राहून त्यांची किंमत समान नसते. हिरा हा हिरा असतो, गारा ही गाराच असते. गजानन महाराजांच्या जवळ पण असाच एक भक्त होता. तो महाराजांची सेवा वरवर करायचा. भाव निराळे होते मनामध्ये. समर्थांच्या नावावर मिठाई पेढे घ्यायचा, मोठेपणा मिरवायचा. इथली सगळी कामे माझ्याशिवाय होत नाहीत असा त्याला गर्व झालेला. समर्थांची चिलीम पण मीच भरतो, मी त्यांचा लाडका भक्त आहे असे तो लोकांना सांगत असे. त्याचे नाव होते माळी विठोबा घाटोळ. महाराज स्वतः शंकर आणि हा नंदिकेश्वर बनला होता. येणाऱ्या भक्तांवर गुरगुर करायचा. समर्थांनी हे सर्व जाणलं. परगावातील काही मंडळी शेगावात दर्शनाला आली होती. महाराज त्यावेळी निजले होते. महाराजांना उठवण्यासाठी कोणाची तयारी नव्हती. तिथल्या काही लोकांनी विठोबाला विनवलं की तूच महाराजांना उठवू शकतोस. अशी त्यांनी स्तुती केल्यावर विठोबा मनात फुगून गेला. त्याने तत्क्षणी जाऊन महाराजांना उठवले. मंडळींचे काम झाले, पण घाटोळ विठोबावरी संकट ओढवले. जसे कर्म तसे फळ त्याला मिळाले. समर्थांच्या हाती एक काठी होती, तीच त्यांनी त्याच्या पाठीत घातली आणि म्हणाले, हा बेटा माजून गेला आहे, त्याची परिस्थिती तो विसरून गेला आहे, भक्तीचा व्यापार त्याने आरंभिला आहे. काठीचे फटके मिळाल्यावर विठोबा पळाला, तो पुन्हा परत आलाच नाही. मनापासून भक्ती करणारे असे नसतात. संत भूमीवर सर्वांचे रक्षण करण्यासाठी अवतार घेतात. नामस्मरणातच आयुष्य रममाण करावे. अशा प्रकारे गजानन कथासाराचा तृतीय अध्याय समाप्त झाला. गण गणात बोते, गण गण गणात बोते. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम महान शक्ती देवताय नमः.